बाराही महिने चालणारं कलेक्शन म्हणजे की काठापदराचं कलेक्शन नावाने विकलं जातं आणि नावाने लोक घेतात पण, कारण सिल्क साडी तुम्हाला इथं मिळणार आहे क्वालिटी आणि रेंज सोबत. अगदी छान क्वालिटी जर घ्यायची असेल तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. मंडळी, सिल्क साडी हवी आहे, क्वालिटी आणि रेंज एवन हवी आहे, नक्की तुमच्यासाठी हा व्हिडिओ एकदम छान असणार आहे. सिल्क साडी म्हटलं म्हणजे की सगळ्यांच्या तोंडावर स्माइल येत असते नक्कीच ना. चला मी एक एक कलेक्शन तुम्हाला दाखवते आणि क्वालिटी, वाव, क्वालिटी सोबत सोबत तुम्हाला असं कॅटलॉग पीस पण मिळणार आहे. अगदी छान, म्हणजे किती पीस आहेत? सहा पीस. अगदी छान डिझाईन पॅटर्न तुम्हाला याच्यात मिळणार आहे. म्हणजे की जर तुम्हाला कॅटलॉग सोबत जर साडी हवी असेल आणि त्याच्या सोबत सोबत जर बॉक्स हवा असेल तर नक्की तुम्ही बघू शकता. एक एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. फर्स्ट तुम्ही बॉक्स बघू शकता, अगदी हेवी बॉक्स तुम्हाला हे मिळणार आहे. जर तुम्ही बिझनेस स्टार्ट केला असेल आणि असे जर कलेक्शन नसतील ठेवले ना तर तुमच्यासाठी खूप नुकसानदायक आहे. कारण काय माहिती का, असे बॉक्स पॅकिंग जेवढं आपण कस्टमरला दाखवतो तेवढं त्यांच्या मनात एकदम आनंद निर्माण होतो. फर्स्ट मी तुम्हाला दाखवते हे कलेक्शन, बघूया एक ओपन करून की ते कसं असणार आहे. मी तुम्हाला दाखवते. वजनाने पण तुम्हाला ही साडी येणार आहे. आता बऱ्याच लोकांनी बिझनेस स्टार्ट केलेला आहे. हे बघा, अगदी हेवी रिच लुक देणार हे कलेक्शन, पूर्ण तुम्हाला कॉपर जरीचं काम याच्यात मिळणार आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळत असते, म्हणजे की प्रत्येक साडीमध्ये बॉक्स पॅकिंग सोबत कॅटलॉग का दिला जातो त्याला रिझन असं आहे की जर तुम्ही बिझनेसमॅन आहात किंवा तुमचं छोटं दुकान आहे, तुमचं रिटेलचं शॉप आहे, तुम्हाला वाटतंय ना की कॅटलॉग पीस ठेवावे, नक्की तुम्ही ठेवू शकता. जास्त ओपन करण्याची काहीच गरज पडत नाही. नुसतं तुम्हाला कस्टमरला असं कॅटलॉग दाखवायचंय, कस्टमरच्या लगेच लक्षात येतं की हे लुक वाईज कसं असणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते कॅटलॉग पीसेस ठेवले तर आपल्यासाठी बेस्ट असतं. हे पूर्ण सहा कलर आहेत ना, हे सहाचे सहा कलर आपल्याला घ्यावे लागतात. सिंगल पीस इथे मिळत नाही. कलर डिझाईन तुम्हाला खूप साऱ्या खूप सारी व्हरायटीज इथे मिळते. आता लग्न येणार आहे, लग्नामध्ये आत्या, मामा, मावशी, काका, काकू ज्या असतात माम्या, त्यांना जर द्यायला हवं असेल तर नक्की तुम्ही एकदा अजमेरा फॅशन मध्ये व्हिजिट करा. बघा पुढचं रेड कलर आहे, अगदी सुंदर वेल्वेटचं तुम्हाला हे बॉक्स पॅकिंग मिळणार आहे. अगदी छान, म्हणजे की तुमचा फर्स्ट इम्प्रेशन इथून स्टार्ट होतं की तुम्ही बॉक्स सोबत कशी साडी देत आहात आणि क्वालिटी कशी देणार आहात. बघा मी तुम्हाला दाखवते. वाव, खूप सुंदर साडी, अप्रतिम, म्हणजे की शब्दच नसणार आहे या साडीला. विथ कॅटलॉग सोबत तुम्हाला दाखवते मी लुक वाईज या पद्धतीने या साडीचा लुक येणार आहे. शालू, नवरीसाठी जर शालू हवा असेल ना तर नक्की मी तुम्हाला सजेस्ट करते एकदा तुम्ही या अजमेरा फॅशन मध्ये एवढे छान छान आणि सुंदर सुंदर कलेक्शन फक्त अजमेरा फॅशन देणार आहे, कारण कलेक्शन रेंज जेवण मिळतं अजमेरा फॅशन मध्ये. दुसरं कलेक्शन तुम्हाला दाखवते, हे बघू शकता, अगदी छान सगळे बॉक्स पॅकिंग इतकी छान आहे, त्याच्यात अजून क्वालिटी सोबत आणि रेंज सोबत तुम्हाला साडी मिळणार आहे. वाव, ऑर्गेन्झा ऑर्गेन्झा नावाने विकलं जातं बघा. अगदी छान लाईट आणि डार्क शेड मध्ये तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. ऑर्गेन्झा हे जे आहे ना, मला सांगण्याची काहीच गरज नाहीये. महिलांपर्यंत ऑर्गेन्झा सिल्क साडी बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलं असेल आणि ज्या लोकांपर्यंत नाही पोहोचलं हे मटेरियल आणि या डिझाईन, तर नक्की तुम्ही अजमेरा फॅशन मध्ये एकदा व्हिजिट करा. जर तुम्हाला या म्हणजे इथे येणं शक्य नसेल होत, तुम्हाला वाटते अजमेरा फॅशन मध्ये जाणं शक्य नाही होणार, तर तुम्ही व्हिडिओ कॉलने बघू शकता. व्हिडिओ कॉलने म्हणजे की घरी बसल्या बसल्या आरामात तुम्ही व्हिडिओ कॉल करा. आमचं सेल्स पर्सन तुम्हाला व्हिडिओ कॉल करेल, तुम्हाला प्रॉपर सगळं गाईडनेस करेल. नवीन बिझनेस आहे, नवीन बिझनेस स्टार्ट केल्यानंतर काय आम्ही कस्टमर सोबत कसं डील करू शकतो, कस्टमर सोबत आम्ही बोलू कसं शकतो किंवा त्याच्यासोबत काय कन्व्हर्सेशन करू शकतो, हे सगळे प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अजमेरा फॅशन देणार आहे. पुढचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवते. हे बघा, हे पण जी पॅकिंग आहे ना, युनिक टाइप मध्ये तुम्हाला ही पॅकेजिंग मिळणार आहे. आपण याच्यात साडी बघूया की साडीचं कलेक्शन तुम्हाला कसं मिळणार आहे. अरे वा, खूप सुंदर, लिटरली अगदी छान कलेक्शन तुम्हाला हे मिळणार आहे. थोडं उलट आहे, मी तुम्हाला थोडंसं ओपन करून दाखवते म्हणजे की तुमच्या लक्षात येणार आहे. आता काठा पदरचं कलेक्शन म्हटलं की आपल्या मनात एकदम आनंद निर्माण होऊन जातो की आम्हाला काय भेटलं आणि काय नाही. हे बघा, अगदी सॉफ्ट, अगदी सुंदर तुम्हाला हे कलेक्शन एकदम चापून चुपून बसणार हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. याची लेंथ मी तुम्हाला दाखवते अगदी प्रॉपर. बघा फिनिशिंग बघा, फक्त फिनिशिंग कडे तुम्ही लक्ष द्या, काय फिनिशिंग बनवली आहे अजमेरा फॅशनने. साडींचं जे लुक आहे ना मंडळी, की एक किंवा दोन व्हरायटीज मध्ये कस्टमरला असे कलेक्शन आवडतात, म्हणून तुम्ही एकदा विजिट जर केला तर नक्की म्हणजे ते म्हणतात ना, एकदा आपण प्रॅक्टिकली बघितलं तर आपला जो विश्वास असतो, आपला जो आत्मविश्वास अजून बळकावतो की नाही, आम्ही जे व्हिडिओ मध्ये बघितले होते तेच आम्हाला कलेक्शन मिळाले आहे. पुढचं आपण कलेक्शन बघूया. हे बघा, पहिले मी तुम्हाला पॅकेजिंग दाखवते. हे पॅकेजिंग बघू शकता, सिम्पल आणि सोबर आहे, म्हणजे की एखाद्या व्यक्तीला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता. क्वालिटी वाईज, रेंज वाईज सगळे छान आहेत. हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, येलो कलर मध्ये आहे आणि त्याच्यात कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंट केलेलं आहे. हे बघा, गुलाबाच्या फुलांचं आहे ना कॉम्बिनेशन याच्यात बनवलं गेलंय. या पद्धतीने तुम्हाला हे साडींची व्हरायटीज मिळणार आहे. मी जे पण तुम्हाला कलेक्शन दाखवले ना आजचे, त्याच्यात तुम्हाला कलर डिझाईन भरपूर साऱ्या मिळतील, भरपूर साऱ्या व्हरायटीज तुम्हाला मिळत असं. बघा, बॉक्स पॅकिंगची व्हरायटीज बिलकुल कमी नाहीये, एकापेक्षा एक तुम्हाला व्हरायटीज इथे मिळत असते. तुम्ही या साईडला बघू शकता, कॅटलॉग पीसेस सोबत तुम्हाला पूर्ण बॉक्स पॅकिंग इथे मिळणार आहे. मंडळी, सेट वाईज आपल्याला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात, कारण अजमेरा फॅशन एक मॅन्युफॅक्चर युनिट आहे, त्या हिशोबाने तुम्हाला सगळे collection set wise, bunch wise घ्यावे लागतात. नक्कीच आवडला ना व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.